नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे. आणि आज श्रावणातला पहिला सोमवार आणि नागाचा भावाचा जो उपवास आहे तो एकाच दिवशी आलेला आहे, म्हणून आज सकाळ सकाळचं फराळाचं नाश्त्याला पण फराळाचंच केलेलं आहे. शाबू थोडासा केलेला आहे, सोबत दही आणि केळी आहे, चिप्स पण थोडेसे आहेत. मग म्हटलं मुलांच्या टिफिनला काय करायचं, तर काय केलेलं आहे, धपाट्याचं पीठ होतं, त्यामध्ये थोडंसं आले लसणाची पेस्ट टाकलेली आहे, थोडासा कांदा बारीक चिरलेला टाकून घ्यायचा आहे, साधारण एक छोटा कांदा, आणि भरपूर अशी कोथिंबीर मी यामध्ये घातलेली आहे, अगदी बारीक चिरलेली. मी नेहमीच पीठ दळताना सगळं जिरं धनं टाकत असते, त्यामुळे वरून काही घालायची गरज नाही आपल्याला. त्यामुळे थोडंसं चवीपुरतं नमक टाकून घ्यायचं आहे आणि हिरवी मिरची म्हणजे खरडा जो आहे ते घालायचा आहे यामध्ये थोडासा. त्यानंतर पाणी घालून हळूवारपणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नसावं, थोडंसं घट्ट पण नाही नसावं, मीडियम साईजमध्ये. अशा पद्धतीने मी पीठ भिजवत आहे, बघू शकता इथे अगदी थोडंसं पाणी वापरलं सुरुवातीला, जेणेकरून गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत. नंतर हळूहळू पाणी वाढवत जायचं आहे आणि आपल्याला छान असं एक बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे सकाळची एवढी घाई खूप असते की धपाटा सकाळचं करणं शक्य नसतं, म्हणून मी ही ट्रिक यूज करत असते नेहमीच. त्यानंतर तो हळद विसरली होती म्हणून मागून हळद थोडीशी घातलेली आहे. 2 मोठे चमचे तीळ पण घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. डोशाचा तवा घेतलेला आहे, छान असं गरम झालं तर त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आणि बघा छोट्या आकाराचे आपल्याला त्या डोशासारखं आपल्याला पसरून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. आणि वरून झाकण लावून आपल्याला कमी गॅसवर चांगलं भाजायचं आहे, कारण हे लगेच मोडतं. कमी गॅसवर साधारण 2 ते 3 मिनिट निवांत भाजून द्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी परत तुम्ही खरपूस भाजून घ्यायचं आहे, ते ॲटोमॅटिक उचललं जातं. खूप जणांचा हा प्रश्न असतो की ह्या पिठामध्ये जर डोसे तयार केले तर ते मोडतात, तर ह्यासाठी आपल्याला थोडंसं कमी गॅसवरच आपल्याला हे डोसे आहे ते भाजून घ्यायचे आहे. तुम्ही थालीपीठ जर म्हणू शकता किंवा धिरडे किंवा धपाट काही पण म्हणू शकता तुम्ही याला. आणि छान असं दह्यासोबत आणि हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत जर तुम्ही खाल्लं तरी चालेल, टेस्ट खूप छान लागते. आणि दोन्ही बाजूनी कुरकुरीत भाजल्यामुळे तर वेगळाच एक स्वाद येतो त्या धपाट्याला. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.